नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सोहेल सय्यद आणि आपले विश्वासू चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज तारीख आहे 4 मे 2025 आणि मी आहोत जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. आजच्या बाजारात एक महत्त्वाची गोष्ट जाणवते, मागील बाजारच्या तुलनेत आवक थोडीशी स्थिर आहे, पण एकूणच पाहिलं तर खूपच कमी आहे. आजच्या बाजारात पाहतात बहुतांश कांदा गुलटा गुलटी, भुगी आणि बदलामध्येच येतोय. गोलामाल म्हणजे चांगल्या दर्जाचा कांदा फारच कमी प्रमाणात दिसतोय. कधी मधी 2-4 वक्कल चांगला माल दिसतोय तेवढंच. पण प्रश्न असा निर्माण होतो की माल येतच का नाही बाजारात? त्याचं कारण असं समजतंय की शेतकऱ्याने आपला चांगला कांदा सध्या स्टॉकमध्ये ठेवलेला आहे. कारण काय, बाजारभाव खूपच कमी आहे. आजच्या भावात कांदा विकणे शेतकऱ्याला परवडत नाही. 1 एकर कांद्याचा खर्च सध्या 70,000 ते 75,000 रुपयेपर्यंत जातोय. त्यामुळे शेतकऱ्यांना वाटते की पुढे भाव वाढतील आणि तेव्हाच माल विकावा. याशिवाय अजून एक गोष्ट लक्षात हवी आहे, यावर्षी अनेक राज्यांमध्ये कांद्याची मोठ्या प्रमाणात लागवड झालेली आहे. त्यामुळे दुसऱ्या राज्यांमधून मागणी कमी आहे आणि त्यामुळे स्थानिक बाजारात दबाव आपल्याला जाणवते. दुर्दैव म्हणजे एक्सपोर्ट ड्युटी हटवायला सरकारने खूप उशीर केला आणि जेव्हा ती हटवली तेव्हा ही बाजारभावावर फारसा परिणाम झालेला नाही. या सगळ्यामुळे पुढच्या काळात बाजारभाव नेमकं कसे राहणार हे सांगणं कठीण आहे. शेतकरी मित्रांनो, या सर्व घडामोडींचे बाजारभावावर नेमकं काय परिणाम होते आणि आजचे भाव नेमका किती लागते हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही अजून जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज घरबसल्या कांद्याचे बाजारभाव अचूक माहिती मिळत राहील. धन्यवाद. जय शिवराय.
30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33, 34 रुपये, 35, 36 रुपये, 40 रुपये, 41, 42 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 50 रुपये, 51, 52 रुपये, 53, 54 रुपये, 55, 56 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, एम मार्क. 10, 11 रुपये, 12 रुपये, 13, 14 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 17 रुपये,
हे काय बस काय?
18 रुपये, 19 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 25 रुपये झेड.
जास्त होते. झेड झेड बघा.
25 रुपये, 25 रुपये, पिशवी 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, 30 रुपये, 31, 32 रुपये, 35, 40 रुपये झेड.
उसको देखो. हाँ हाँ. अरे उसको काय, ये मोठी है. हाँ.
50 रुपये, 51 रुपये, 52, 53, 54 रुपये, 55, 56 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63, 64 रुपये, 65, 68 रुपये, 69 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 75 रुपये. हे मार्क 100 रुपये, 100 रुपये, 105, 6 रुपये, 110 रुपये, 11, 12 रुपये, 13, 14 रुपये, 115 रुपये, 16, 17, 18 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 21, 22 रुपये, 25, 28 रुपये, 130 रुपये, 131 रुपये, 131 रुपये. साई मार्क. 50, 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 68 रुपये, 69 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये. तीनवार समर्थ मार्क. हे किती? दोन.
उभं कर.
उभी कर, उभी. 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 50 रुपये. ती आर मार्क. 10 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12, 15 रुपये झेड. हे किती? चारच आहे ना हे? उभी कर, उभी. नीट काढ, दोरी काढ. 50, 52 रुपये, 55, 56 रुपये, 60 रुपये, 61, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 71 रुपये. हे मार्क. 50, 51 रुपये, 52, 53, 54 रुपये, 55, 56 रुपये, 60 रुपये, 61, 62 रुपये, 65 रुपये, 65 रुपये. याच्यामध्ये टाका. एम मार्क. 90, 91, 92 रुपये, 95 रुपये, 96 रुपये, 100 रुपये, 1, 2, 3, 4 रुपये, 5, 6 रुपये. पिशवी का.
106 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 11 रुपये, 12, 15 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 121 रुपये तीनवार. याच्यात टाक. काही मार्क हे किती? 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, आर मार्क. 50, 51 रुपये, 52, 53 रुपये, 54 रुपये, 55, 56 रुपये, 60 रुपये, 61, 65 रुपये, 65, 70 रुपये, 70 रुपये एम मार्क. 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 45, 50 रुपये झेड. 50 रुपये, 51, 52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63, 64 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये एम मार्क. 100 रुपये, 110 रुपये, 11, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये का पिशवी. 115 रुपये, 16 रुपये, 17, 18 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 125 रुपये, 125 रुपये तीन वार. काही मार्क हे किती आहे? खाली हो. 30 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, किती आहे? 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये झेड. 10, 11, 12 रुपये, 13, 14 रुपये, 15, 16 रुपये, 20 रुपये, 20 रुपये ती मार्क. 40 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, किती रे? 42 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 52, 53, 54 रुपये, 55 रुपये, 60 रुपये एम मार्क. मग 10, 11, 12 रुपये, 15, 16 रुपये, 20 रुपये, 21, 22 रुपये, 25 रुपये, 25 रुपये आर मार्क.
इसको कर.
30 रुपये, 30 रुपये, 31, 32 रुपये, 35, 40 रुपये, 40 रुपये.
जोड आहे.
एखादे असेल ठीक आहे.
हे काय नाही, जोड आहे.
40 रुपये, 40 रुपये, 41 रुपये झेड.
20 रुपये, 21, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 35 रुपये, 35 रुपये आर मार्क. 10, 11, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये, 25 रुपये झेड.